हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच अमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अंतुना पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच अमुची प्रार्थना.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे तरी तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे.
जनसेवा हीच ईश्वर सेवा सोशल फाउंडेशन तसेच मल्लिकार्जुन सेवाभावी संस्था या दोन्ही संस्थेने मिळून जे सिव्हिल हॉस्पिटल येथे जे गरजू लोकांना नाश्ता वाटप करतात, आजची सेवा कैलासवासीय सिद्धप्पा सत्यप्पा टाकळे यांच्या पहिल्या पुण्यतिथीनिमित्त आकाश राजशेखर टाकळे यांनी सोलापूर येथील सिव्हिल हॉस्पिटल येथे जे गरजू रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक इथे येतात त्यांना सकाळचा अल्पशा आहार देऊन त्यांनी त्यांचे पुण्य सम स- पुण्यस्मरण येथे साजरा करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. खरंच त्यांना ईश्वर त्यांच्या आत्मेस शांती देवो हीच ईश्वर त्यांनी प्रार्थना आणि असेच जनसेवेचे कार्य त्यांच्या हातून निरंतर घडत राहो हीच ईश्वर चरणी प्रार्थना.